नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिवस ओपनच मैदान पार पडते मोरया केसरी आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले याच तीन फेऱ्याच्या मैदानाकडे. पण आज अजून एक बिनजोडचं मैदान पार पडतंय मुरकवडी फाटीवर आणि महाराष्ट्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर हे गेलेत याच बुरकवडी फाटीवरती भोंगाला घेऊन मित्रांनो. आणि भोंगाचं एक ओपन चॅलेंज ओपन मैदानावर सोडलेलं आहे, दोन गोंडे दोन बादल्यावरती. म्हणजे नक्की किंमत किती होते? तर मित्रांनो, जास्त आपल्याला त्यातील माहिती नाही, तरीसुद्धा माझ्या अभ्यासानुसार 1 लाख रुपये होतील. म्हणजेच ओपन चॅलेंज दिलं आहे दोन गोंडे दोन बादल्यावरती, म्हणजेच 1 लाखावरती. बघूया कोण होत आहे जोड. मित्रांनो, नक्कीच जोड झाला, हे शर्यत जुळली तर नक्कीच आपण अपडेट देऊयाच. या मैदानासाठी विठ्ठल नाना आणि भोंगाला खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच एक टॉपची लढत पाहायला मिळेल मित्रांनो, काटाकी लढत लढत पाहायला मिळेल, अशी मोठ्या रकमेची मोठी शर्यत. तुमचं मत काय, भोंगाची शर्यत होईल का? कारण आज नाव सोडले ओपन चॅलेंज आणि नक्कीच भोंगा आणि विठ्ठल नाना यांना खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग, भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.